राम राम मंडळी. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला. मी आता सध्या मुंबईला आहे आणि कंटेंट तर काही सापडत नाही आहे, बट मी कंटेंट बनवतो आहे. तर आज आम्ही पूजा केली. हे जे पेंटिंग दिसत आहे तुम्हाला, हे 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 नाही, वरली वरली नाही, वरची नाही, वरची नाही बेटा. हे जे खालची जे दिसत आहे ना, हे काहीतरी क्रिएट केलं आहे. हे यश काळे नावाच्या तुम्ही इंस्टाला सर्च करा, त्याला त्याची तुम्हाला I D सापडून जाईल. त्याने पेंट केला आहे. जर तुम्हाला पेंटिंगचं आवडल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुम्हाला काय त्याचे चार्जेस वगैरे किंवा फ्रीमध्ये देऊन देऊ. तुम्ही काय काळजी करू नका, फक्त कमेंट करायला विसरू नका. तर हा बघा आमचा तो आर्टिस्ट यश काळे नावाचा सगळ्यात मोठा शंभर रुपये आर्टिस्ट, पाचशे रुपये घंट्याने जातो दररोज.
शंभर रुपये घंटा. महाग आहे म्हणा,
पाचशे रुपये घंटे. कोणाला लागत असेल तर लगेच आता लगेच आता डी एम करा.
महाग आहे पण युजफुल आहे.
चला तर मग आता भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. सकाळी जायचं आहे आपल्या ट्रेनला. कुठे जायचं आहे आपल्याला सांगतो सांगतो तुम्हाला, वाट बघा. चला बाय.